मराठा सेवा संघाच्या वधूवर परिचय मेळाव्याला समाजातील 400 वधूवरांनी परिचय दिलाय. 50पेक्षा अधिक वर्ष लग्नाला पूर्ण झालेल्या 10 जोडप्यांचा समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या मेळाव्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, दिल्ली यांसह विविध राज्यातून वधूवर सहभागी झाले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रेशीमगाठी मराठा अनुरूप या पुस्तकाचं अनावरण देखील करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी समाजाला सखोल असं मार्गदर्शन करत चुकीच्या प्रथा बंद करण्याचं आवाहन केलं.
आज धुळे जिल्हा मराठा सेवा संघाच्या वधूवर कक्षाच्या माध्यमातून हिरे भवन येथे आपण भव्य असा खानदेशस्तरीय वधूवर मेळावा आयोजित केलेला होता. समाज बांधवांच्या सहकार्याने आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली इकडनं सगळे समाज बांधव ज्यांनी नावनोंदणी केलेली आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहेत. आणि आपण त्यानिमित्ताने एक डिजिटल आपलं ॲपचं पण उद्घाटन केलेलं आहे, वधूवर पुस्तिकेचं प्रकाशन केलेलं आहे. तर त्या सर्व मिळून आपल्याकडं हजारो उपर मुला मुलींची नोंदणी झालेली आहे आणि येत्या काळात त्याच्यातून 400पेक्षा अधिक लग्न जुळून येतील. आणि आज इथं स्टेजवर 400पेक्षा अधिक जे उपर मुलं मुली आलेले आहेत ते परिचय करून देत आहेत. तर सर्व मी समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो, ज्यांनी आम्हाला हे सगळं उभं करायला आणि मदत केली, त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. जे प्रमुख अतिथी म्हणून आम्ही सर्वांना बोलवलं होतं त्यांनी पण वेळ दिला, त्याच्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि या सर्व कार्यक्रमासाठी जे पत्रकार बांधवांनी आम्हाला ही संपूर्ण खानदेशात प्रसिद्धी दिली त्यांचं पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार स्मिता वाघ, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी केंद्रीय मंत्री विजय पाटील, माजी खासदार सुभाष भामरे, माजी आमदार शरद पाटील, माजी आमदार कुणाल पाटील, PN Patil, Sandeep Patil यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.